खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज भारतीय जनता पार्टीचा पक्षाचा वर्धापन दिन सुद्धा होता, म्हणजे आहे. दिसतेय का मी? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आज का घेतलेला आहे, तर या विषयावर मला भरपूर comment येत आहेत. एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे, याच्यावर ऑलरेडी बोललेली आहे अगोदर पण, पण तरीही परत मला comment येत आहेत, म्हणून म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावं आणि मग नंतर बाकीचं कामाचं बघावं, कारण का दिवसभर आज काही जमणार नाहीये बोलायला, खूप काम आहेत. आज सकाळीच मी लवकर गेले होते. आज पक्षाचा वर्धापन दिन पण होता आमच्या, म्हणजे भारतीय जनता पार्टीचा, आणि रामनवमी पण आहे, त्याच्यामुळं मी सकाळी गेले होते जवळपास 7, 7:30, 8 वाजता मी गेले होते, आत्ता आली आहे घरी. मग आल्यानंतर म्हणलं अगोदर लाईव्ह घ्यावं आणि नंतर बघू कामाचं सर्व. एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे? एप्रिलच्या हप्त्यासंदर्भातच आज मी मुद्दामच ते थंबनेल दिलेला आहे, कारण याच विषयावर मला बरेचसे प्रश्न येत आहेत आणि ह्याच्यावर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल ना तर तुम्ही मला आत्ताच प्रश्न विचारा. लाईव्ह संपल्यानंतर तुम्ही प्रश्न विचारता आणि त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मग अवघड होतं, कारण काय होतं ना, प्रश्न असतो तुमचा छोटाच पण त्याचं उत्तर असतं मोठं, बरोबर ना? तर एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे या संदर्भात मी ऑलरेडी भरपूर व्हिडिओ शेअर केलेले आहेत. मला नाही माहिती तुम्ही व्हिडिओ पाहता का नाही, पण ज्या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितली असेल, जे थंबनेल असेल ना, तिथेच परत त्याच comment येत असतात मला, म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहत नाही याचा अर्थ. सर्वांना श्री रामनवमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. एप्रिलचा हप्ता आणखीन तारीख डिक्लेअर झालेली नाही. साधारण आपल्याला तारीख मागच्या महिन्यात आपल्याला साधारण 2 हप्ते एकत्र मिळाले होते, म्हणजेच आपल्याला 12 तारखेपर्यंत किंवा मला वाटतं बऱ्याच महिलांना 15-16 तारखेपर्यंत पण हप्ता येतच होता आपल्या मार्च आणि फेब्रुवारीचा. तर ह्या महिन्याचा हप्ता अजून तरी कुठंच डिक्लेअर झालेला नाही की ह्या महिन्याचा म्हणजेच एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे. पण मी अगोदरही तुम्हाला सांगितलंय, जेव्हा हप्ता येणार असेल त्याच्या अगोदर सरकार साधारण 8 ते 10 दिवस आपल्याला अगोदरच सांगत असतं की ह्या तारखेला हप्ता येणार आहे, त्याप्रमाणे हप्ता येत असतो. एप्रिल म्हणजे कुठलाही हप्ता जे आपल्या अगोदरचे हप्ते होते, तारीख जे सांगेल ना सरकार त्याच तारखेला हप्ता येणार आहे एप्रिलचा. त्यामुळं हा प्रश्न विचारूच नका की कधी येणार आहे. जोपर्यंत सरकार सांगणार नाही, सरकारकडून कुठलीही अपडेट येणार आहे येणार नाही की एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे, त्याच्यावर आपण काहीच आत्ता बोलू शकत नाही. मी उगाच तुम्हाला कुठलीही तारीख सांगितली तर चालणार आहे का तुम्हाला? नाही चालणार, कारण त्या तारखेला हप्ता येणार आहे का मी सांगितलेला नाही. जेव्हा सरकार डिक्लेअर करेल तारीख त्यानंतर ती तारीख येणार आहे. पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपला अर्थसंकल्प मागच्या महिन्यातच जाहीर झालेला आहे. तर आपण पाहूया आता साधारण महिना अखेरपर्यंत वगैरे हप्ता येतो का किंवा 20 तारखेपर्यंत वगैरे काही डिक्लेअर केलं जातंय का हप्त्यासंदर्भात. पण अजून तरी काहीच कुठेच डिक्लेअर झालेलं नाही या हप्त्यासंदर्भात. आणि मला अजून एक सांगायचं आहे की जो तुम्ही मला सारखं प्रश्न करताय ना की एप्रिलचा हप्ता 2100 रुपये येणार आहे की 1500 रुपये येणार आहे, तर ह्याच्यावर तर मी ऑलरेडी तुम्हाला उत्तर दिलेलंच आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी, आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा याच्यावर उत्तर दिलेलं आहे आणि मी पण तुम्हाला सांगितलंय की एप्रिलचा हप्ता जो आहे तुम्हाला फक्त 1500 रुपयेच येणार आहे, 2100 रुपये येणार नाही. ह्याच्या अगोदर पण मी लाईव्ह घेतलेले आहेत भरपूर, तुम्ही तेही व्हिडिओ पहा. पण मी आज ही लाईव्ह घ्यायचं एकच कारण आहे, तुमच्या याच कमेंट मला सारखं येत आहेत की हप्ता कधी येणार आणि हप्ता किती येणार. तर हप्ता 1500 रुपयेच येणार आहे, 2100 रुपये या महिन्यात तरी येणार नाही. जेव्हा 2100 रुपये हप्ता येणार असेल तेव्हा सरकार सांगणार आहे आपल्याला एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात, 2100 रुपये हप्त्याच्या संदर्भात, बरोबर. हे मी अगोदर पण सांगितले. आणि एप्रिलच्या हप्त्याची तारीख अजून डिक्लेअर झालीच नाही. ज्या वेळेस तारीख डिक्लेअर होणार ना त्याच वेळेस तुम्हाला तो हप्ता येणार आहे. मला पर्सनलला सुद्धा मेसेज आहेत व्हॉट्सअपला, एप्रिलचा हप्ता उद्या येणार आहे का आज येणार आहे. आता मी कसं सांगणार, तुम्ही सांगा बरं मला एप्रिलचा हप्ता कधी येणार. जर तारीख सरकारकडून डिक्लेअरच झाली नाही अजून, तर एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे मी कसं काय सांगू शकते? हे तुम्हालाही माहिती आहे सर्व, मी सांगायची काहीच आवश्यकता नाही, बरोबर ना. तर असा हा सर्व मुद्दा आहे. नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्याकडून शेअर केलं गेलं पाहिजे. तो एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हे सांगायचं कारण काय आहे, तर तुम्ही लाईक आणि शेअर सबस्क्राईब अजिबात करत नाही, व्हिडिओ पाहता आणि तसंच निघून जाता. तर लाईक पण करत जावा, ह्याला पैसे लागत नाहीयेत लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला. जी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचतीये माझ्या माध्यमातून ती सर्वांपर्यंतच पोहोचली पाहिजे, बरोबर ना, बाकीच्या इतर महिलांपर्यंत. तर ह्याच्यामध्ये मला अजून एक मुद्दा मी थंबनेलला नाही दिलाय तो, पण मी आता इथे या ठिकाणी बोलणार आहे. जर तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नसेल, आता ह्याच्या अगोदरचे तुम्हाला जर हप्ते आले असतील सर्व आणि मार्च आणि एप्रिलचा हप्ता जर तुम्हाला आला नसेल तर मात्र तुम्हाला थोडं काळजी करावं लागणार आहे की तुम्हाला जर मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता आला नसेल, सॉरी मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता तर कशामुळे आला नाही, आता आपण स्टेटस नाही पाहू शकत आहे. मार्च आणि एप्रिलचा हप्ता का नाही आला म्हणजेच काय, तुमच्या फॉर्मचं स्टेटस नाही पाहू शकत आहे असं म्हणतेय मी. पण बँकेचे काही प्रॉब्लेम आहेत का, आधार सीडिंग वगैरे तुमचं इनॅक्टिव्ह झालंय का, ते एकदा चेक करा. आणि जसं मी सांगितलं होतं की एकदा तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्ही जिथल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये राहत असाल ना त्या जिल्ह्यामध्ये आपलं जे कार्यालय असतं, जिल्हाधिकारी कार्यालय, त्या ठिकाणी जा. तिथं महिला व बाल विकास अधिकाऱ्यांचं जे कार्यालय आहे, जे ऑफिस आहे, त्या ठिकाणी जाऊन तुमची तक्रार नमूद करा की फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता आला नाही. मग ह्याच्यामध्ये दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की मग तुम्ही पात्र आहात का योजनेच्या, किंवा तुम्ही निकषामध्ये बसता का, कारण बऱ्याच महिलांचे फॉर्म आता परत चेक होणार आहेत ज्याही महिला निकषामध्ये बसत नाहीत. त्याच्यामध्ये बऱ्याच महिलांच्या अजून IT म्हणजे नाही का ज्या आयकर वगैरे भरतात आणि त्यासुद्धा लाभ घेतात, म्हणजे ITR वगैरे करतायत, फोर व्हीलरचा विषय आहे, ह्या बऱ्याच महिलांचे फॉर्म अजून चेक व्हायचे बाकी आहेत. मी कालच एक व्हिडिओ शेअर केला होता की सर्व महिलांच्या अगोदर फॉर्म चेक झाले पाहिजेत आणि त्याच्यानंतर पुढचे अपडेट यायला पाहिजे, असं मी कालच व्हिडिओ एक शेअर केला. तुम्हाला माहिती असेल तो आपला खूप महत्त्वाचा मुद्दा आहे नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात, तर अवश्य तो सुद्धा व्हिडिओ पहा तुम्ही, खूप महत्त्वाचा आहे. ज्या महिलांना लाभ मिळत नाही त्यांच्या संदर्भात मी बोलली आहे.
हे काय जळगाव मध्ये नाही आला अजून 10वा हप्ता. ओके, ह्यांचं काय म्हणणं आहे? कुठंच नाही आला 10वा हप्ता ताई अजून. ताई गॅस कनेक्शन माझ्या नावावर आहे पण अन्नपूर्णा योजनेचा लाभ भेटत नाही. अन्नपूर्णा योजनेवर आपण साधारण उद्या लाईव्ह घेऊ ताई. मी उद्या ह्या विषयावर सविस्तर बोलणार आहे, कारण म्हणजे मला जो परवा फोन आला होता आणि मी या संदर्भात व्हिडिओ पण शेअर केलाय, तर त्यांच्या त्या मुलीच्या वडिलांच्या नावावर गॅस सिलेंडर होतं, म्हणजे गॅस कनेक्शन होतं आणि आईच्या नावावर करायचं होतं, ते केलं जात नव्हतं. तर पनवेलमध्ये मी स्वतः वैयक्तिक कॉल करून त्या जे ऑफिस आहे आपल्या गॅस एजन्सी आहे त्या ठिकाणी मी बोलल्यानंतर ते सगळं त्यांचं काम झालंय. त्या मुलीने मला ऑडिओ रेकॉर्डिंग पण पाठवलेली आहे, तर ते बघू, मी अजून ते काही शेअर नाही केली, पण मी आज आपली जे अन्नपूर्णा गॅस योजना आहे त्या योजनेवर उद्या ऑफिशियली लाईव्ह घेते. म्हणजे जेवढ्याही महिलांचे याविषयी जे प्रश्न असतील ना आपण त्या व्हिडिओमध्ये घेऊ. म्हणजे काय होतं ना, या योजनेच्या अंतर्गत जे प्रश्न येतात ना ते बाजूलाच राहतात, मग दुसरेच प्रश्न मला घ्यावे लागतात, त्यामुळे थोडासा समजणाऱ्याला ऐकणाऱ्याला प्रॉब्लेम होतो. नाशिक जिल्हा कधी येतील ताई? हप्ता आलाच नाहीये, 10वा हप्ता आला नाहीये, गैरसमज करून घेऊ नका. 10वा हप्ता एप्रिलचा अजून आला नाही, याची तारीख सुद्धा डिक्लेअर झाली नाही, त्यामुळं कुठलेही गैरसमज करून घेऊ नका. जर तुम्हाला कुणी असं सांगत असेल की एप्रिलचा हप्ता आला आहे किंवा या तारखेला येणार आहे, तर ती सगळी चुकीची माहिती आहे. सिल्लोड तालुकामध्ये मोदी का दिन 1500 रुपये, मला नाही कळत ही काय कमेंट आहे ते बाबा. सिल्लोड तालुका मोदी का दिन 1500 रुपये म्हणजे काय? काही काही मला कमेंट समजत पण नाहीत, काय ते कमेंट नाही समजत आहे मला. जसं मी सांगितलं, मी उद्या अन्नपूर्णा गॅस योजनेवर अवश्य लाईव्ह घेणार आहे. आपला हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, सगळ्यांपर्यंत पोहोचू द्या, म्हणजे आपल्याला समजेल 10वा हप्ता कधी. एप्रिलचा हप्ता जेव्हा तारीख डिक्लेअर होईल तेव्हा येणार आहे, तोपर्यंत येणार नाही. आणि तो 2100 रुपये येणार नाही, तो 1500 रुपये येणार आहे. खास करून फक्त याच विषयावर बोलण्यासाठी आजची लाईव्ह आहे आपली, म्हणून मी दुसऱ्या कमेंट सुद्धा कुठल्या घेत नाहीये. अन्नपूर्णा गॅस योजनेवर ऑफिशियली आपण उद्या लाईव्ह घेऊया आणि सविस्तर तिथं सगळ्यांचे जे काही मुद्दे असतील ना ते तुम्ही नमूद करा, म्हणजे तिथं मला तुम्हाला उत्तर पण देता येईल आणि काही प्रॉब्लेम असतील तुमचे त्या अंतर्गत तर तेही पण त्याच व्हिडिओच्या अंतर्गत सॉल्व्ह होतील. कारण काय होतं मग इथं घेतलं ना ते गोंधळ होतो, सगळेच एकत्र प्रश्न होतात ते. त्यामुळे आपण अन्नपूर्णा गॅस योजनेवर अवश्य उद्या लाईव्ह घेऊ म्हणून सांगते. आपला हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की आपण उद्या लाईव्ह घेणार आहोत. आपण साधारण 12-12:30च्या आसपास ही लाईव्ह घेणार आहोत, हे पण लक्ष ठेवा. उद्या अन्नपूर्णा गॅस योजनेवर 12:30, 12 ते 12:30च्या दरम्यान आपण लाईव्ह घेऊया. म्हणजे कसं मी अर्धा तास इकडं तिकडं का सांगितला, कारण त्यावेळेस माझं जर काही काम असेल तर मलाही प्रॉब्लेम होईल, म्हणून 12-12:30च्या दरम्यान आपण उद्या अन्नपूर्णा गॅस योजनेवर लाईव्ह घेणार आहोत. आलं का लक्षात? तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही मला त्या ठिकाणी विचारू शकता. तर आजची जी लाईव्ह होती ही खूप महत्त्वाची लाईव्ह आहे आणि मी आज तुम्हाला सर्व सविस्तर याच्यामध्ये माहिती सांगितलेली आहे की काय म्हणणं आहे, एप्रिलचा हप्ता कधी येणार आहे, किती येणार आहे, बरोबर ना? माय नेम आहे गॅस. एप्रिलचा हप्ता अजून आलाच नाहीये, जेव्हा येईल तेव्हा बघू. जेव्हा डिक्लेअर करतील ना, सरकारकडून तारीख डिक्लेअर केली जाईल, त्यानंतर तुम्हाला हप्ता येणार आहे. आता बघूया आपण पुढची माहिती काय काय मिळते अजून. ह्याच्यामध्ये तुमच्या काहीही comment असतील अजून तर तुम्ही करू शकता. मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता मिळाला नाही. आता मार्च आणि फेब्रुवारी संदर्भात मी ऑलरेडी भरपूर व्हिडिओ शेअर केले, ह्याच्यामध्ये पण मी माहिती सांगितलेली आहे की तुम्हाला काय करायचं आहे जर हप्ता आला नसेल तर. कारण का मग जर तुम्हाला मार्च आणि फेब्रुवारीचा हप्ता आला नसेल तर पुढे एप्रिलचा येईल का नाही माहिती नाही, आणि प्रॉब्लेम काय आहे ते माहित नाही. मेन म्हणजे प्रॉब्लेम काय आहे हे समजत नाहीये, कारण का आपण कुठेही सध्या फॉर्मचं स्टेटस चेक नाही करू शकत. तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेता का तेही माहित नाही आपल्याला, बरोबर ना? हे सर्व सविस्तर मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये बरेचसे मुद्दे आहेत ज्या मुद्द्यावर मी ऑलरेडी बोललेली आहे, बोलण्यासारखं काहीच नाही, पण तरी तुमच्या comment मला वारंवार येत असतात म्हणून मी बोलत असते. नांदेड जिल्हा, ओके. अजून हप्ता आलाच नाहीये बरं का मॅडम, एप्रिलचा हप्ता आलाच नाही हो. आणि कधी येणार मी सांगितलं ऑलरेडी. सरकारकडून ज्या वेळेस तारीख डिक्लेअर केली जाईल त्या तारखेला एप्रिलचा हप्ता येणार आहे. आता कधी येईल, थोडाफार उशीरही होऊ शकतो ह्या वेळेस हप्त्याला, कारण बऱ्याच महिलांचे फॉर्म अजून चेक करणे चालू आहेत. त्याच्यामध्ये ITRच्या महिला आहेत ज्या ITR भरतायत, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, ज्या योजनेच्या पात्र नसूनही फॉर्म भरलाय, अजूनही लाभ येत आहे. त्याच्यामुळे ह्या वेळेस सरकारचा प्रयत्न असेल की या महिला ज्या आहेत, ज्या निकषामध्ये बसत नाहीत त्यांना पहिलं ऑलरेडी त्यांचे फॉर्म रिजेक्ट केले जातील किंवा त्यांना योजनेतनं अगोदर बाहेर केलं जाईल आणि मग बाकीच्या महिलांना लाभ देण्यात येईल, असं कुठंतरी माझा अंदाज आहे. कारण काय होणार आहे माहितीये का, परत त्याच महिलांना हप्ता या महिन्यात जर गेला एप्रिलचा, तर ज्या महिला ऑलरेडी ह्या योजनेच्या पात्र आहेत ना त्यांना हप्ता मिळणार नाही, मग थोडंफार इकडं तिकडं होईल. म्हणून असं होऊ शकतं की थोडंफार इकडं तिकडं ह्या महिन्याचा हप्त्याचं होऊ शकतं, मागं पुढं 1 2 4 दिवस होऊ शकतात. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी परत सांगतेय, सर्व महिलांचे फॉर्म हे रिपीट चेक केले जात आहेत. रिपीट म्हणजे परत चेक केले जाणार आहेत. खरंच ज्या महिला निकषामध्ये बसतायत त्यांनाच ह्या योजनेचा लाभ द्यायचा सरकारचा उद्देश अगोदरही होता, आत्ताही आहे, आणि आपलाही उद्देश अगोदरही होता आणि तोच आहे की ज्या महिला या योजनेच्या अंतर्गत पात्र आहेत, ज्या निराधार, गोर, गरीब, गरजू, ज्यांना गरज आहे या 1500 रुपयाची, त्यांच्यापर्यंत हा लाभ जाणं हाच आपला मुद्दा आहे. एक ताई माझ्या चॅनलवरती comment करत आहेत वारंवार, आता त्या कुठल्या आहेत मला ॲक्च्युली नाव त्यांच्या गावाचं काही माहीत नाही, त्यांनी comment करावी गावाचं नाव म्हणजे मलाही लक्षात येईल. तर त्यांना हप्ताच येत नाहीये आणि त्यांना खूप गरज आहे पैशाचं, त्या निराधार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर खरंच माझीही विनंती आहे सरकारला की अशा ज्या महिला आहेत निराधार त्यांच्यापर्यंत त्या योजनेचा लाभ मिळावा. आणि त्या ताई ज्या मला comment करतायत ना, मला आत्ता लक्षात नाहीये त्यांचं नाव पण आणि त्या कुठून आहेत, तर ताई तुम्ही नक्की तुमचं नाव आणि गावाचं नाव दोन्ही comment करा आपल्या चॅनलवरती की तुम्ही कुठून आहात, तुम्ही गरजू आहात, तुम्ही निराधार आहात, तुम्ही मला comment केलेली आहे. परत तुम्ही जर आपली ही लाईव्ह पाहत असाल किंवा तुम्ही आपला व्हिडिओ जरी पाहिला नंतर तरी तुमच्या गावाचं नाव, तुम्ही कुठून आहात, तुम्हाला किती हप्ते मिळाले का एकही नाही मिळाला, प्लीज आपल्या चॅनलवरती कमेंट करून ठेवा, म्हणजे मी नंतरच्या वेळेस तो तुमचा मुद्दा परत त्या ठिकाणी मांडेल. आणि अशा ज्याही महिला असतील, मी अजूनही सांगते, ज्याही अशा महिला कुणी असतील ज्या गोरगरीब गरजू आहेत, ज्यांनी फॉर्म भरलाय, फॉर्म अप्रुव्हल आहे, पण अजून एकही रुपया मिळाला नाही, त्यांनी अवश्य आपल्या चॅनलवरती कमेंट करून ठेवा. तुम्ही कुठून आहात, तुम्ही पात्र आहात का, तुम्हाला एकही हप्ता मिळाला नाही, तुम्ही निराधार आहात का, तुम्हाला आवश्यकता आहे का योजनेची, म्हणजे खरंच तुम्ही गोरगरीब गरजू आहात का, याच्यामध्ये येता का, आणि निराधार आहात का, शक्यतो निराधार आहात का, हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर अवश्य आपल्या चॅनलवरती कमेंट करून ठेवा. मी तुमच्या सर्व कमेंटवर नंतर परत एकदा व्हिडिओ शेअर करणार आहे, जेणेकरून सरकारपर्यंत आपल्याला ही माहिती पोहोचवायची आहे. तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आहात ते सुद्धा महत्त्वाचं आहे, तुमचं गावाचं नाव काय आहे हे महत्त्वाचं आहे खूप. तर हा एक सविस्तर मुद्दा आपल्याला या ठिकाणी मांडायचा होता म्हणून मांडला. सकाळी 7 वाजता गेले, 7 नाही 8 वाजता गेले होते, 8 8:30ला गेले होते मी बहुतेक पुणे शहराच्या पक्ष कार्यालयामध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या. तर आज भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन सुद्धा होता ना, 45वा, तर त्यानिमित्ताने तिथं कार्यक्रम होता खूप मोठा. मी नंतर फोटो शेअर करणारच आहे आपल्या कम्युनिटीला, तुम्ही पाहू शकता. तर त्या ठिकाणी मी गेले होते, त्यामुळे मी आले तिकडनं. रामनवमीचा पण कार्यक्रम होता ना, तोही तिथं साजरा केला. तिथून मी घरी आले आणि लगेच लाईव्ह घेतलेली आहे. माझे बाकीचे सर्व कामं तसेच आहेत, आणखी काहीच काम नाही केलं. मॅडम मला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे पैसे आले नाहीत, केव्हा येणार आहेत? केव्हा येणार आहेत मी हे तर नाही सांगू शकत ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचे पैसे, पण का नाही आले हे तुम्ही मला सांगा. तुम्ही योजनेच्या पात्र आहात का, किंवा तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेतला आहे का, किंवा मग तुमचा फॉर्म वगैरे रिजेक्टचा काही मेसेज आलाय का, ITR भरत आहात का, गव्हर्नमेंटच्या म्हणजे सरकारच्या ज्या काही निकष होते, जे काही निकष होते त्या निकषाच्या अंतर्गत तुम्ही येता का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जर तुम्ही सर्व तुमचं व्यवस्थित आहे, ओके आहे सर्व काही, तरी तुम्हाला आला नसेल तर आता तुम्हाला का नाही आला हे तर मी नाही सांगू शकत सॉरी, पण मला असं वाटतं की काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम असेल म्हणून तुम्हाला हप्ता आला नसेल. अकाउंट डीबीटीशी लिंक आहे का एकदा नक्की चेक करा. अकाउंट इनॅक्टिव्ह झाले का ते एकदा बँकेत जाऊन चेक करा. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा. त्याच्यामुळं पण हप्ता न येण्याचं कारण ते सुद्धा असू शकतं तुमचं. बाकी तर जर तुम्ही निकषामध्ये बसत आहात, फॉर्म अप्रुव्हल आहे आणि ऑक्टोबरच्या अगोदरचे फॉर्म पैसे आले असतील तर मग इथून पुढचे का नाही आले ऑक्टोबरच्या नंतरचे ते मी नाही सांगू शकत. फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आल्यात फक्त. ओके, आलेत ना, मग पुढचे येतील तुम्हाला पैसे, बघू आपण. फेब्रुवारी मार्चचे आले म्हणल्यानंतर तुम्हाला पुढचा एप्रिलचा येईल. मागचे आता का नाही आले, तुमचा फॉर्म कधी अप्रुव्हल झाला होता तेव्हा. आता काय झालंय, ज्यांचे फॉर्म जेव्हापासून अप्रुव्हल झाले तेव्हापासूनच पैसे येत आहेत, त्यामुळे आता आपण इथं काही बोलू शकत नाही. मी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी नमूद करणार आहे, ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले असतील त्यांनाही जेव्हा फॉर्म आता अप्रुव्हल होईल तेव्हापासूनच पैसे मिळणार आहेत. कारण का तुम्हाला सर्वांना माहिती आहे, सरकारने अर्थसंकल्प ऑलरेडी जाहीर केलेला आहे पुढच्या एक वर्षाचं, त्यामुळे आता मागचे पैसे येतील का नाही आपण अजिबात या ठिकाणी सांगू शकत नाही. पण मला असं वाटतं इथून पुढचे पैसे तरी सगळ्या महिला भगिनींना येणं गरजेचं आहे, ज्या खरंच गोर आणि गोरगरीब गरजू आहेत त्यांना.
इथून पुढचे म्हणजे इथून पुढे आता आपला अर्थसंकल्प मागच्या महिन्यात मार्चमध्ये जाहीर झाला. एप्रिलपासून तर सर्व महिलांना पैसे यावेत अशीच अपेक्षा आहे आपली सरकारकडून. तर नक्कीच सर्वांना एप्रिलचा हप्ता येईल. जेव्हा येणार आहे तेव्हा आपण तुम्हाला नक्कीच सांगणार आहोत. अजून तर तसं काहीच क्लॅरिफिकेशन आलं नाहीये सरकारकडून, जेव्हा येईल तेव्हा नक्की सांगू. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि सर्व महिला भगिनींपर्यंत आपल्या या व्हिडिओला शेअर करा. उद्या अन्नपूर्णा गॅस योजनेवर आपण लाईव्ह घेणार आहोत आणि उद्याचा मुद्दा तोच असणार आहे. बाकी कितीही मुद्दे आपल्याकडे आले तरी आपण उद्या हाच मुद्दा घेऊ. बऱ्याच महिलांचे प्रश्न आहेत या योजनेवरती आणि जे परवा एक व्हिडिओ शेअर केला तर तिथे पण बऱ्याच महिलांनी सांगितले, ताई तुम्ही ते शॉर्टमध्ये व्हिडिओ शेअर केला त्याच्यावर फुल म्हणजे एक व्यवस्थित सविस्तर व्हिडिओ शेअर करा की महिलांना जे काही प्रॉब्लेम येत आहेत गॅस योजनेसंदर्भात. पीक विम्याची मी काल बातमी पाहिली होती की पीक विमा आला म्हणून, पण मी त्याच्यावर काही व्हिडिओ बनवलेला नाही दादा, मला काही कल्पना नाही पीक विम्याची, अजून मी काही माहिती घेतली नाही. पण मी काल बऱ्याच ठिकाणी माहिती पाहिली की पीक विमा आलेला आहे म्हणून बऱ्याच लोकांना, म्हणजे जे ह्या पीक विम्याच्या अंतर्गत येतात ना त्यांना आला आहे अशी माझ्याकडे बातमी होती, पण मला ऑफिशियली अजून काही कल्पना नाही. पण मी बातमी वाचलेली आहे की काल पीक विमा आला म्हणून. कोणाला आला असेल तर कमेंट करून ठेवा बरं एकदा. एप्रिलचा हप्ता एप्रिलमध्ये येईल का आता पुढच्या महिन्यात येईल मला माहित नाही, मे मध्ये अजून तारीख डिक्लेअर झालेली नाही. जेव्हा तारीख डिक्लेअर होईल मी नक्की तुम्हाला सांगणार आहे. नवीन असाल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. उद्या 12-12:30 दरम्यान आपण लाईव्ह घेणार आहोत अन्नपूर्णा गॅस योजनेवरती. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या ठिकाणी पण आपल्याला बरेच येत आहेत, तर त्या मुद्द्यावर पण आपण लाईव्ह घेऊया. मला असं वाटतं तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेलेच आहेत. आणि जर आणखीन काही याच्यावर comment असतील तर comment करून ठेवा, त्याच्यावर आपण लवकरच लाईव्ह घेऊ किंवा व्हिडिओ शेअर करते मी, काळजी करू नका. परत एकदा सर्व नागरिकांना, आपल्या सर्व सबस्क्रायबरला आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं अशा सर्वांनाच माझ्याकडून आणि आपल्या Manisha Dhumal official या यूट्यूब चॅनलच्या वतीने सर्वांना आज Sri Rama Navami च्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आहेत. तर चला परत भेटूया पुढच्या तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. आणि सर्वांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. धन्यवाद.